नमस्कार. माणसाचं पा पॉझिटिव्ह इंटरव्हेन्शन हे आपल्या ह्या निसर्गासाठी, आपल्या ह्या सगळ्या इकोसिस्टीमसाठी खूप फायदेशीर होतं आणि ह्याच्यावरती आधी पण एखाद दोन व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. बेसिकली हे जंगल आहे Vrundawanचं आणि इथे काही ॲबॉर्जिनल झाडं आहेत. तर उदाहरणार्थ साग आहे, असाणा, खैराची झाडं आहेत, आपट्याची झाडं आहेत. त्या व्यतिरिक्त आम्ही त्याच्यामध्ये काही वेगवेगळी झाडंसुद्धा लावलेली आहेत. ॲबॉर्जिनल झाडं जी असतात ही आपल्याला ज्या वेळेला सगळ्यात जास्त सावलीची गरज असते त्याच वेळेला नेमकं त्याला पानं अजिबात नसतात, म्हणजे मार्च, एप्रिल आणि मे. आणि त्याच्यामुळे पक्ष्यांना राहण्यासाठी, बसण्यासाठी अशा जागा उरत नाहीत. ही वेगवेगळी जी झाडं आहेत ही सदाहरित राहणारी झाडं आहेत आणि ही झाडं लावल्यामुळे हे एक जंगल, एक असं परिपूर्ण असं जंगल होतं की जिथे पक्ष्यांना, किड्यांना, वेगवेगळ्या साप, मुंग्या, वेगवेगळ्या प्रकारची कोळी ह्या सगळ्यांना एक छान असं एक वातावरण तयार होतं. आणि आजूबाजूला जे सगळी जंगलं जाळली जातात आणि जंग जी सगळं बायोडायव्हर्सिटीचा नाश होत चाललेला आहे, हे आमच्या इथलं जंगल हे सगळ्या ह्या प्राण्यांना आणि कीटकांना एक छान असं नंदनवनासारखं मिळतं आणि ते सगळे आमच्याकडे आसरा घ्यायला येतात. कदाचित तुम्हाला असं वाटू शकेल की Vrundawanमध्ये एवढे सगळे किडे आणि साप आणि ह्यांना नंदनवन आहे <clears throat> तर आम्ही माणसं तिथे येऊ शकतो का? <laughs> तर तुम्ही नक्की येऊ शकता. मागे जे दिसतंय हे Vrundawan कृषी पर्यटन चं घर आहे आणि इथे पाहुणे येऊ शकतात आणि खूप सेफली इथे राहू शकतात. याचं कारण असं आहे आणि हे जे सगळं जंगल आहे हे खूप जास्त आहे त्या एका छोट्याशा घरापेक्षा आणि त्याच्यामुळे त्या सगळे त्यांचे जे हे जे प्राणी आहेत कोणालाच त्या अशा त्या गुळगुळीत लादीवरती आणि असं स्वच्छ जागेवरती त्यांना आवडत नाही. त्यांना असं जंगल आणि ते असं ग गचपट असलेली जागा, काटेरी झुडपं आणि असे सगळ्या गोष्टी लागतात आणि त्या आमच्या आम्ही त्यांच्यासाठी खूप छान प्रमाणे सेव्ह करून ठेवलेल्या आहेत. त्या अबोलीला सतत वर्षभर फुलं असतात, त्याच्यावरती खूप मधमाशा असतात. त्या तिथे जे अनंताचं झाड इथे फुललेलं आहे ह्यालासुद्धा खूप फुलं आणि मधमाशा त्याच्यावरती येतात. अशा पद्धतीने आपण एक पॉझिटिव्ह वातावरण ह्या सगळ्या किड्यांसाठी आणि पक्ष्यांसाठी तयार करू शकतो सहज. अशी तुम्हाला Vrundawanमधली अशी एकही जागा, अंगण सोडून एकही जागा अशी दिसणार नाही की जी अशी स्वच्छ करून ठेवलेली आहे, अशी व्यवस्थित सपाटी आहे किंवा असं सगळं असं काही दिसणार नाही. जर खाली नुसता तुम्ही हात घालून बघितला तरीसुद्धा इथे खूप ज बायोडायव्हर्सिटी, जीवन खूप तिथे वास करत आहे. हा सगळ्यांना त्या तिथे गुळगुळीत लादीवर जाण्यात अजिबात इंटरेस्ट नसतो. त्याच्यामुळे इथे पाहुणे आणि आम्ही जे इथे राहतो कायमचे एकदम सेफ असतो. काही जे त्याच्यातले कीटक असतात हे बाकी आमच्यासाठी धोकादायक असतात. धोकादायक आमच्यासाठी म्हणजे ॲक्च्युअल माणसाच्या एक्झिस्टन्ससाठी धोकादायक नसतात, तर आपण लावलेली जी झाडं असतात, उदाहरणार्थ आंबा आहे, चिक्कू, केळी, फणस, बांबू, झाडांसाठी ती सगळी धोकादायक होतात. आणि असे काही किडे पावसाळ्याच्या सुरुवातीला येतात. आज तुम्हाला ते मोठे जे बीटल्स असतात, long horned beetles म्हणतात त्यांना, त्यांना रूट बोरर असं सुद्धा म्हणतात. काल आम्हाला मिळालेले किडे ह्याच्यामध्ये आहेत. खूप प्रचंड मोठे किडे असतात ते. किडे दाखवायला चिन्मय आला आहे आपल्याला. खूप मोठा असा किडा आहे हा.
वाव, चिन्मय माझ्यापेक्षा ब्रेव आहे. <laughs>
ची नांगी बघा.
केवढी मोठी नांगी आहे त्याची, चार इंच ऑलमोस्ट. नांगीमध्ये जर का काही दिलं तर ते चांगल्यापैकी चावेल.
हो, खूप स्ट्रेंथ.
हे किडे अवस्थेमध्ये ह्या जो हा ही ही जे त्याची आत्ताची अवस्था ही किडा आहे, इन्सेक्ट आहे आणि बीटल आहे तो. इन्सेक्टिव्होर्स आहेत, म्हणजे इन्सेक्ट्स खातात. पण ज्यावेळेला हे अंडी घालून त्यांच्या आळ्या तयार होतात त्यापैकी त्यावेळेला ते झाडांच्या रूट्सना खूप धोकादायक असतात आणि मोठी मोठी झाडं त्यांच्यामुळे मरून पडतात, झाडांच्या फांद्या तुटून पडतात आणि म्हणजे सुकून जातात त्या जिवंत झाडं ते मारून टाकतात. हे मेटिंग करण्यासाठी बाहेर येत असावेत. मेटिंग करून त्यांची अंडी जी असतात ती पानांच्या खाली घालतात. लार्व्हे असतात ते त्या पानांच्या खोडामध्ये किंवा रूट्समध्ये जातात. ह्याला रूट बोरर असं म्हणतात. त्याच्यामुळे ह्याला मी नक्कीच जिवंत सोडणार नाही अर्धमेल्या अवस्थेत सुद्धा. <laughs> त्याला मी यमसदनाला पाठवणार आहे, पण तुमच्यासमोर नाही. आपल्याला पाहिजे तसं आपल्याला शेवटी कंट्रोल ठेवावा लागतो. तीच माणसाची इंटेलिजन्स आहे असं मला वाटतं. जोपर्यंत आपण एन्व्हायरमेंटला खूप मोठ्या प्रमाणात नुकसान पोचवत नाही तोपर्यंत हे सगळं व्यवस्थित कंट्रोलमध्ये आपण ठेवू शकतो. आम्ही इथे आमच्या परीने जंगल जपण्याचा प्रयत्न करतो. आम्ही जे लावलेले जे झाडं आहेत त्यांनासुद्धा प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न करतो. जास्वंदीवर मावा पडतो, बांबूला बांबू विव्हिल लागतात. ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतात ह्या आपल्याला कंट्रोल कराव्याच लागतात, कारण नाहीतर मग नुसत्या जंगलामध्ये आपण राहूच शकत नाही आणि आपण जर का तिथे नाही राहिलो तर ते जंगल नाश होतो. जंगलाला कोणीही आत्ता सध्या प्रोटेक्ट करण्याच्या मागे कोणीच नाही आहे. पण जर का आपल्याला इथे राहून ते प्रोटेक्ट करायचं असेल तर आपल्याला पाहिजे असं वातावरणसुद्धा आपण तयार करणं गरजेचं आहे की जे माणसाला राहण्यासाठी सेफ आहे, योग्य आहे. तिथे राहून माणूस काम करू शकतो आणि अशा चांगल्या कामातून ही सगळी चांगली जंगलं तयार होऊ शकतात.